आरोग्य क्षेत्र, समाजसेवा आणि त्यासाठी लागणारं हेल्थ आणि वेल्थ ही काळाची गरज झालेली आहे. आणि या काळाच्या गरजेत माणुसकी, समाजकारण, समाजसेवा आणि आपलं हृदय हे अनेक गोष्टी अनेक गरजूवंतांना गरज असतानाही आपलं हृदय पैशाअभावी, वेळेअभावी आपण त्यांना मदत करू शकत नाही. म्हणजे आपण आपलं हृदय, आपलं हृदय म्हणण्याऐवजी सर्व समाज समाजाचं, माणसांचं हृदय या धावपळीच्या युगात कठोर होत चाललेलं आहे. आणि गरज असताना, उदाहरणार्थ रस्त्यामध्ये एखादा ॲक्सिडेंट झाला आहे, त्या माणसाला मदत करण्याची गरज आहे, एखाद्याला आर्थिक मदतीची गरज आहे, कोणाला श मानसिक आधाराची गरज असते, पण माणसांना स्वतःचंच पोट भरण्यास पोट भरण्यापासून उसंत मिळत नाही. कारण वाढती महागाई, वाढत्या गरजा आणि अपुरं मानधन किंवा अपुरी कमाई यामुळे माणसाला अतिरिक्त काम आणि ओव्हरटाईम ओव्हरटाईम जॉब, घरबसल्या जॉब किंवा धावपळ, मुलांचे शिक्षण, राहण्यासाठी घरं, नोकरी, व्यवसाय, शिक्षणासाठी लागणारी फी, घरची कर्ज, मग ती छोट्या मोठ्या गरजा भागवण्यासाठी काढण्यात आलेली कर्ज, शेतीसाठी काढण्यात आलेले कर्ज, व्यवसायासाठी काढण्यात आलेलं कर्ज, ह्यामुळे हताश झालेला आहे. आणि मनापासून इच्छा असतानाही कोणाला मदत करू शकत नाही, आर्थिक नाही, मानसिक नाही. कारण मानसिकता पण माणसाची बदललेली आहे. मानसिकता अशी झालेली आहे, च येईल कोणीतरी आणि करेल मदत, आपल्या अजून काय राहिलं आहे. माणस माणूस एवढा कृतज्ञ होत चाललेला. म्हणून मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी मुद्द्याला हात घालतो. या हेल्थ आणि वेल्थच्या या दुनियात आरोग्य आणि आपलं आर्थिक परिस्थिती जर सुधारायची असेल, सांभाळायची असेल आणि समाजाप्रती जर आपलं काही देणं चुकवायचं असेल तर आपण या लाईव्हमार्फत किंवा आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्याशी कॉन्टॅक्ट करून आरोग्य क्षेत्र, नाट्यक्षेत्र किंवा कुठल्याही क्षेत्रातली जर मदत असेल, जिथे तुमचं घर आणि तुमच्या व्यवसायाला कर्ज फेडण्यासाठी, शिक्षणासाठी जर सपोर्ट मिळत असेल किंवा आर्थिक पाठबळ, मानसिक पाठबळ, शारीरिक पाठबळ जर मिळत असेल तर कुठलाही व्यवसाय किंवा कुठलंही काम हे कधीच चुकीचं नसतं. फक्त त्याला सामाजिकतेची आणि माणुसकीची झालर हवी असते. कारण पैसा तर लोक वाम मार्गाने पण कमावतात, पण त्या माणसाला एक त्या पैशाला एक प्रेस्टीज, एक इमानदारी आणि एक रुबाबदारपणा नसतो, जो माणुसकीच्या नात्याने किंवा सामाजिकतेच्या नात्याने आपण म्हणू शकतो की हा माझा कष्टाचा पैसा आहे, हा माझ्या मेहनतीचा पैसा आहे. म्हणून मित्रांनो, योग्य पैसा कमवण्यासाठी योग्य पर्याय, योग्य क्षेत्र आम्ही आपल्याला मिळवून देऊ. तुम्हाला फक्त वेळ आणि आपल्या स्मार्टफोनचा किंवा आपल्या संपर्काचा वापर करून समाजात आर्थिक स्तर, मग ते नाट्यक्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, हेल्थ असेल, व्यावसायीकरण असेल, शेती क्षेत्र असेल किंवा कुठलाही क्षेत्र असू देत, गरजूवंतां गरजूवंतांना आपल्याला सपोर्ट करता येईल आणि गरजूवंताला आध मानसिक आर्थिक आधार देता येईल. एवढंच एवढं मानधन केवढं एवढं धन पुरवणं ही काळाची गरज झालेली आहे आणि तुम्ही हे करू शकता. तरी कुठल्याही क्षेत्रात असू द्या, त्या क्षेत्रात आपल्याला सपोर्ट मिळणार आहे. आमची टीम आपल्यासाठी सपोर्ट करणार आहे. कारण या धावत्या युगात, कम्प्युटराईज युगात किंवा या फाय जी सिक्स जीच्या या युगात माणूस माणुसकीपासून वंचित होत चाललेला आहे आणि त्यामुळे अस अनेक क्षेत्र जसे रंगभूमी, कलाक्षेत्र, आयुर्वेद, हेल्थ, इंजिनिअरिंग क्षेत्र किंवा कुठल्याही क्षेत्रात जिथं मनुष्य मनुष्यासाठी रोजगार होता तो रोजगार कमी पडत चाललेला आहे आणि त्या रोजगाराची जागा ही यंत्राने घेतलेली आहे. आणि म्हणून येत्या काळात, येत्या युगात आपल्या पिढीला जर बेरोजगारीपासून वाचवायचं असेल आणि हे जे कलाकार उदाहरणार्थ नाट्यक्षेत्रातील असतील किंवा कुठले असतील, त्यांची कला, लोकनाट्य असेल, त्यांची कला ही आज आपण गावोगावात यात्रोत्सवात बघत होतो. पण मोबाईलमुळे आपण त्याच्याशी मोबाईलवरून बघून त्यामुळे अनेक लोकांचा रोजगार बंद झालेला आहे. म्हणून मित्रांनो, संपर्क करा आणि खालील स्क्रीनवर डिटेल दिलेला आहे. धन्यवाद.
काल तेवढेच होते ना.
मित्रांनो, अधिक माहिती आणि डिटेल जाणून घेण्यासाठी आपण आमच्या लाईव्ह वेबिनारला किंवा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ जे अपडेट्स मिळून जाईल, मिळून सर्वात लवकर मिळतील. म्हणून मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा किंवा ऑनलाईनही तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.